सुटल्या. 28 सुटला या मैदानातला. एक बाद झाला. तिघ जण पळतायत, तिघात लढत चालू. इकडं 3 नंबरला सातारकर, 4 नंबरवरती पुरंदरकरांची गाडी पळते आणि तिकडे 5 नंबरवरती सुपात्रेकरांची गाडी आहे. अतिशय सुंदर आणि माणिकरावचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 28चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी कुमार साद मुस्ताक शेख, शहापूर पैलवान नवनाथ रमेश पारसे फोन शिरस यांचा पब्लिक किंग पुरंदर आणि माणक्या याची गाडी या ठिकाणी सुंदर अशी सेमीसाठी पात्र ठरली. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली कुमारी स्वरा बुधावले, पावर काका बुधावले कनेरखेडकरांचा 4x4 Manikrao पळाला आणि त्याच्याबरोबर पुरंदर पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्रेली सोन्या ड्रायव्हरनी.
वळा 29.
विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. आणि मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली समर्थ डेरी गणेश सेठ घुले नांदेड सिटीकरांचा युवराज.
वळा.